नमस्कार. आज आपण दिंडोरी तळेगाव या गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी एक प्रयोगशील शेतकरी नरेंद्र उगले साहेब यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. साधारण त्यांचं सिमला मिरची पिकामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन असते आणि एक नवीन प्रयोग त्यांनी या शेतीमध्ये चालू वर्षी आपल्याला केलेलं दिसून येतंय. तर या प्रयोगामध्ये जर बघितलं तर त्यांनी यावर्षी जी लागवड केलेली आहे ती लागवडीमध्ये ग्राफ्टिंग सिमला मिर्च ही त्या ठिकाणी लागवड केलेली आहे. साधारण रोप जर बघितलं तर 11 रुपये या हिशोबाने त्यांनी एक रोप घेतलेला आहे. आणि ही जर हुंडी आणि लागवड आपण जर बघितली तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने भविष्यामध्ये काम करेल, कारण की आज महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यामध्ये सुद्धा ग्राफ्टिंग हुंडीचा प्रयोग बऱ्याचशा ठिकाणी होताना दिसतोय. मग तो द्राक्षामध्ये असेल, डाळिंबामध्ये असेल किंवा इतर पिकामध्ये असेल, तर तोच प्रयोग भाजीपाला पिकामध्ये टोमॅटोमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात होताना दिसत होता, पण आता सिमला मिरचीमध्ये सुद्धा हा प्रयोग करताना दिसून येतोय. याचा नक्कीच फायदा शेतकऱ्यांना होऊ शकेल. याचं कारण असं की ज्या ठिकाणी पाणी नियोजन होत नाही किंवा बऱ्याचशा ठिकाणी एकाच जमिनीमध्ये रेग्युलर उत्पादन घेत असताना त्या जमिनीमध्ये असणारी कमी झालेली जमिनीची प्रत असेल किंवा त्या ठिकाणी नको असणारे घटक जमिनीमध्ये जर वाढले असतील तर भविष्यामध्ये आपल्याला मर रोगाचा सामना सगळ्यात जास्त करावा लागतो. त्याचबरोबर न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर ग्राफ्टिंग केलेले रोप जर आपण लागण केली तर 100% आपल्याला त्याच्यामध्ये नक्की चांगला फायदा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतोय. तर ह्या हुंड्या आपण बघतोय ग्राफ्टिंगच्या, आपण त्या ठिकाणी रोपं बघू शकतो. आत्ताच लागवड झालेले आणि ह्या लागवडीपासून नक्की आपल्याला हा प्लॉट रेग्युलर आपण जे प्लॉट आहेत भाजीपाल्याचे शेडनेटमध्ये 7 ते 8 महिने आपण टिकवतो, पण या पिकाच्या संदर्भामध्ये 100% आपल्याला गॅरंटी घेता येऊ शकेल की जर चांगलं व्यवस्थापन आपण केलं तर नक्कीच हा प्लॉट एक वर्षाच्या पेक्षा सुद्धा जास्त आपण त्याच्यामध्ये उत्पादन घेऊ शकेल. याबद्दल आपण शेतकऱ्यांचं सुद्धा मनोगत त्या ठिकाणी घेऊया. काय वाटतं तुम्हाला <clears throat> या मिरचीबद्दल, ग्राफ्टिंग बद्दल तुमच्या अनुभव?
ग्राफ्टिंग आता 2-3 वर्षापासून आपण थोडं थोडं ट्रायलमध्ये घेतलेलं होतं. मागच्या वर्षीच आपले भाचे उमराळ तिथं प्लॉट बघितले ना आपण, त्यांना लावायला चांगलं प्रतिसाद दिला त्यांनी.
विदाऊट ग्राफ्टिंग आणि ग्राफ्टिंग मध्ये काय बदल वाटतो?
आता कसं आहे माहिती आहे का सर, सर्वच ग्राफ्टिंगवरती आता आलेलं आहे. आता तांबाटा आम्ही यावर्षी लावलेला आहे. आपला साधा तांबाटा आणि याच्यामध्ये ग्राफ्टिंग जमीन आसमान बदल पडलाय.
बरोबर.
आणि उत्पन्नामध्ये, फळामध्ये सर्व ज्याच्या रोगाला बळी पडत नाही जास्त, त्याच्यामुळे मग ग्राफ्टिंग आम्ही ठरवलं. आणि डम्पिंगचा प्रॉब्लेम येत होता आमच्या या प्लॉटमध्ये, त्याच्यामुळे आम्ही यावर्षी ठरवलं का ग्राफ्टिंग लावून बघू आपण.
ठीक.